मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. ग्रामसंस्कृती, लोककला, सण उत्सव आणि जीवनमूल्ये विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठी म्हसवड येथील सरस्वती विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेजच्या नागपंचमी मंगळवार 29 जुलै रोजी अत्यंत उत्साहामध्ये साजरी करण्यात आली आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हिरालाल शेटे, उपाध्यक्ष अनिकेत शेटे, सचिव आणि मुख्याध्यापिका उमा शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सांस्कृतिक आणि शैक्षणिक उपक्रम यावेळी राबवण्यात आलेत. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी श्रावण भाद्रपद महिन्यातील विविध सण, व्रतकैवल्ये यांची माहिती गीतांमधून सादर केली. या माध्यमातून सणांचे धार्मिक, सामाजिक आणि नैतिक पैलू विद्यार्थ्यांना उलगडून दाखवण्यात आले. यावेळी झिम्मा, फुगडी हे पारंपरिक खेळ मुलींच्या सहभागातून सादर केले. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रोत्साहनाचे वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमादरम्यान नागपंचमीचा सण केवळ धार्मिक नव्हे तर प्राणी मात्रांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिन असल्याचे संस्थापक अध्यक्ष हिरालाल शेटे यांनी सांगितले. सचिव मुख्याध्यापिका उमा शेटे यांनी आपल्या भाषणात सांगितले की सणवार आणि व्रतकैवल्ये ही आपल्या संस्कृतीचे संवर्धक आहेत आणि त्यांचे जतन करणे आज काळाची गरज आहे. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये लोकपरंपरेविषयी आदर आणि पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण झाली. पालकवर्ग आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या उपक्रमशीलतेचे कौतुक केले आणि आभार प्रदर्शन गोरवे सर यांनी केले. या कार्यक्रमाला विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.